shreeswamismarth. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. ganeshjayanti म्हटली म्हणजे लाडक्या गणरायाचे स्वागत मोठ्या उत्साहात केले जाते. vighnharta प्रत्येकाला संकटांतून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्ट चतुर्थीला तर बाप्पाचे नामस्मरण व उपवास आपण करतोच, पण गणेश उत्सव म्हटलं की सर्वांची उत्सुकता आणखीन वाढते. 10 तारखेपासून माघ मासारंभ होत आहे आणि यासोबतच माघी गणेश जयंतीही येत आहे. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्र पटीने कार्यरत असते. भाद्रपद महिन्यात आपण गणेशोत्सव साजरा करतो. यावर्षी 7 सप्टेंबरला गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्याआधी माघ महिन्यात महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा केला जातो, त्याला माघी गणेश जयंती असे म्हणतात. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवार 13 फेब्रुवारीला दुपारी 2:41 असणार आहे. उदय तिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. मग ही माघी गणेश जयंती कशी साजरी करावी, तसेच पूजा कशी करावी, याचे महत्त्व काय आहे, उपाय कोणते करावे, ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamismarth तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकंद चतुर्थी असेही म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टपती विनायक जयंती असे म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी ganeshchaturthi म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. गणेशोत्सवात 1.5 दिवसाचा गणपती आणतात तेव्हा जशी विधिवत पूजा करतात तशीच पूजा माघी गणेश जयंतीलाही काही भागांमध्ये करतात.
गणेश जयंतीची पूजा कशी करावी? या दिवशी आपण सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपण आंघोळ करत असतो तेव्हा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे आणि 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. या दिवशी तिळाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण तीळ टाकायला विसरायचं नाही.
घरातील अगदी छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ आणि 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. लाल वस्त्र परिधान करून गणपतीसमोर उपवासाचे व्रत आपण करायचे आहे. या दिवशी जर आपण उपवास केला तर आपली सर्व विघ्ने ही दूर होत असतात. vighnharta आपल्यावरती कोणतंही संकट येऊ देत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही व्रत हे आवर्जून करावे. तसेच या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. ईशान्य दिशेला लाकडी चौरंग ठेवावा, त्यावरती लाल रंगाचे वस्त्र हे टाकावे. गणपती बाप्पाला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाचेच वस्त्र हे टाकावे. लाल रंगाचे वस्त्र टाकल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. अक्षदा घेताना अक्षदा देखील अख्ख्या अक्षदा असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात अशी अक्षदा घ्यायची आहे. त्या आपल्याला चौरंगावरती ठेवायचे आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळद किंवा कुंकवाचा वापर करत गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यात येते आणि त्याची विधिवत पूजा देखील केली जाते. आपण जे गणपती बाप्पाला अभिषेक घालणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल देखील त्यामध्ये आवर्जून टाकावे आणि याच पाण्याने गणपती बाप्पाला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीषचे पठण देखील करू शकता किंवा गणपती अथर्वशीष पठण नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तसेच हे सर्व करण्यापूर्वी आपण एक दीप देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. चौरंगावरतीच तुम्ही कडेला दीप देखील ठेवायचा आहे. मग थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवला तरी पण चालेल. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि असा दीप प्रज्वलित तिथे करायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती आपण तांदळावरती ठेवायची आहे. गौरीपुत्र गणेशाला कुंकू, हळद, शेंदूर, अक्षता, अबीर, गुलाल, अष्टगंध, मेहंदी हे सर्व लावायचं आहे. तसेच तुम्ही अत्तर देखील लावायचं आहे. तुम्ही नारळ देखील अर्पण करू शकता. तसेच गणपती बाप्पाला या दिवशी आपण दुर्वा अर्पण करायला विसरायचं नाही. श्री गणेशाय नमः दुर्वाकुराण समर्पयामी या मंत्राचा उच्चार करताना आपण 11 किंवा 21 दुर्वा जोडून गणपती बाप्पाला अर्पण कराव्यात. यामुळे आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो ती देखील पूर्ण होत असते.
या दिवशी प्रसादामध्ये तुळस ही ठेवू नये याची काळजी घ्या. गणपतीच्या पूजेमध्ये तुळस ही वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोदकामध्ये तीळ आणि गुळाचा वापर हा अधिक करण्यात येतो, त्यामुळे तुम्ही अशाच प्रकारचे मोदक हे बाप्पाला अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी आपण गणपती अथर्वशीर्षचे पठण करायला विसरायचं नाही. आपल्या घरामध्ये लहान मुले असतात, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील किंवा मोठी मुले असतात त्यांना नोकरी मिळत नसेल तर तुम्ही त्यांना आवर्जून गणपती अथर्वशीर्षचे पठण हे करायला लावावे. यामुळे त्यांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. मग यूट्यूबवरती व्हिडिओ लावून देऊ शकता, मग त्याचे श्रवण देखील करू शकता. तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे जर 21 वेळा पठण केले तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतच असतो. त्यामुळे आपण 21 वेळा पठण किंवा श्रवण हे आवर्जून करायचे आहे. गणपती अथर्वशीर्षचे पठण केल्यामुळे जीवनात सर्वांगीण प्रगती होते. सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते. आर्थिक समस्येमध्ये हळूहळू परंतु स्थिरपणे आर्थिक समृद्धी येते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील अडथळे देखील दूर होतात. विचारांची नकारात्मकता दूर होते आणि विचार शुद्ध आणि पवित्र होतात. गणपती बाप्पाची कृपा जाणवू लागते. सर्व मनोकामना देखील पूर्ण होऊ लागतात. त्यामुळे हे पठण आवर्जून करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.